Hello, good morning. रविवार आणि gudhipadwa एकाच दिवशी आल्यामुळे माझ्यासाठी दुग्ध शर्करा योगच होता, कारण संडे असल्यामुळे पारस घरी होते. प्रत्येकाने न सांगताच आपापली कामे हाती घेतली, जसे की तोरण बांधणे, रांगोळी काढणे, पूजेचं ताट तयार करणे. पाडव्याच्या दिवशी खानदेशात श्रीखंडपुरी नाही तर आमरस पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. आज देवाला मीच नैवेद्य दाखवीन असा आमच्या इराबाईंचा हट्ट होता. घरातले देवघर, सोसायटी प्रिमायसेसमध्ये असलेल्या मंदिरातले श्रीराम आणि गुढीजवळ तिनेच नैवेद्य दाखवला. सणावाराच्या मिष्टान्नावर आपल्या आधी आपल्यासाठी काम करणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तींचा हक्क असतो, याची जाणीव मुलांना असावीच नाही? जवळपास दशकानंतर लॅपटॉपवर स्वदेश मूवी बघत आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. गेले दोन वर्षांपासून इरा ह्या पिगी बँकमध्ये पैसे साठवत होती. आम्ही व नातेवाईकांनी दिलेले पैसे ती यातच टाकत असे. यातील दोन तृतीयांश भाग गरजू व्यक्तींना द्यावा हे पिगी बँकमध्ये पैसे साठवण्यापूर्वीच ठरलं होतं आणि इरालाही ते मान्य होतं. म्हणून आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला डोनेशनसाठी तसेच मुलांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही अनाथाश्रमात निघालो. खरं तर उजव्या हाताने केलेली मदत डाव्या हाताला कळू देऊ नये, पण आमची छोटीशी मदत कुणाला मदत करण्यासाठी प्रेरणा देत असेल तर आपण त्यांच्या आयुष्यात आनंदच पेरू शकतो. अशा बऱ्याच संस्था आहेत ज्यांना गव्हर्नमेंट फंडिंग नसतं. आपल्या छोट्याशा मदतीने मुलांचं शिक्षण, आरोग्यासारख्या मूलभूत गरजा भागवण्यास हातभार लागू शकतो. अनाथाश्रमातील मुलींना भेटून आल्यावर माझी भाची म्हणजे मोनाताईची मुलगी डॉक्टर प्राचीला भेटायला आम्ही तिच्या क्लिनिकला गेलो. आज तिच्या क्लिनिकला एक वर्ष पूर्ण झालं. जेवढी सुंदर ती तेवढंच सुंदर तिचं क्लिनिक. Ira अधनंमधनं जाते तिच्या प्राची दिदीकडे चॉकलेट केक खाण्यासाठी. डेंटिस्ट आहे म्हणून काय झालं, चॉकलेट पेस्ट्री बॉक्स असतोच आमच्या प्राची दिदीच्या फ्रीजमध्ये. Jokes apart. त्यानंतर आम्ही घरी जाऊन व्हिडिओ शूट करायचं विसरलो आणि झोपी गेलो.